मित्रांनो, राजा राणीची ग जोडी या गाजलेल्या मालिकेतून अभिनेत्री शिवानी सोनार घराघरात लोकप्रिय झाली. छोट्या पडद्यावर चाहत्यांचं भरभरून मनोरंजन केल्यावर आता अभिनेत्रीने एक नवीन इनिंग सुरू केली आहे. वैयक्तिक आयुष्यात शिवानीने गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर साखरपुडा करत चाहत्यांना सुखद धक्का दिला आहे. शिवानीने तिच्या इंस्टाग्राम स्टोरीमध्ये तिच्या खास दिवसाचा व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओमध्ये ती एंगेजमेंट करताना दिसून येत आहे. विशेष म्हणजे तिचा हा व्हिडिओ पाहिल्यावर शिवानीचा भावी आयुष्याचा जोडीदार कोण आहे हे जाणून घेण्यासाठी चाहते उत्सुक आहेत. शिवानीने लोकप्रिय अभिनेता सौरभ गणपुले याच्यासोबत साखरपुडा केला आहे. सौरभ लोकप्रिय अभिनेता असून त्याने रंग माझा वेगळा या मालिकेत महत्त्वपूर्ण भूमिका साकारली आहे. रंग माझा वेगळा या मालिकेत त्याने आदित्य ही भूमिका साकारली. अभिनेत्रीने इंस्टाग्रामवर फोटो शेअर करताच अनेकांनी त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला आहे. मात्र तुम्हाला या दोघांची जोडी कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.